हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का चहा पाणी? चला म्हणलं काढावा एक इडेव. काय भावा बहिणीनं, इडेव काढल्याशिवाय मला तर मार्ग नाही. आता आपलं सगळं बंद झालंय चौकडच. कामाला कोण नेना, काम व्हायना. आपला एखादा एखादा इडेव काढायचा आणि काय करायचं मग आपल्या पोटापुरतं. कवा का भेटाना, पोटापुरतं तरी काहीतरी काहीतरी केलं पाहिजे हळूहळू भावा बहिणींनो. आता लाईटच गेली बघा इथली. माझा मोबाईल झालाय स्विच ऑफ. फोन लावला होता व पूनमने, कसं बरं वाटतंय काय, हे होतंय का? तर म्हणलं कशाचं बरं आहे पूनम, आपलं तसंच रेटायचं, अंगावर दुखणं घालवायचं, काय करायचं. आता म्हणलं दवाखाना करून करून तू बी कटाळले, मी बी कटाळले. मी म्हणलं होतं पूनमला की तो आधी तिथलं ट्रीटमेंट घे, मग मी जाईन. तर काय पूनमला फरक नाही पडला वाटतं. ते बी कुणू कुणू करते, सारखे दुखतंय दुखतंय म्हणते. तेव्हा का आले आताशी लाईट भावा बहिणींनो. अन बोलता बोलता तो मोबाईल स्विच ऑफ झाला माझा. ते बसले असेल तिकडं हॅलो हॅलो करत. आता मोबाईल स्विच ऑफ झाल्यावर कसं सांगायचं आणि काय सांगायचं? एक दोन शब्द सुद्धा नाही बोलली. म्हणलं बोलावं तेवढंच करमणूक आपली, इसरून जातं आपलं सगळं. बोलल्या लेकी बाळा म्हणजे तेवढं जीवाला बरं वाटतं भावा बहिणींनो. पण आलता तिचा फोन केलता तिनं सकाळ सकाळ, काय चाललंय आहे, वाटतंय का तुला बरं हे? तर अगं म्हणलं कशाचं पूनम बरं, रोजचं तीच आहे आपलं. काय म्हणलं सारखंच सांगायचं तरी. तर मला म्हणली मला पण तसंच होतंय अगं आहे, तुझ्यागतच होतंय. तर म्हणलं आता नेमकं दोघीनं आपण कुठंशी जायचं नीट व्हायला. आपल्याला तर काय फरकच पडाना कुठला आणि काय व्हायना, तर नेमकं कुठं जायचं? तितका तर योगिताला बी गेलं. आणि खोकला तर बेमापच येतो या खोकल्याने, तर माझ्या बरकड्याने दुखायला लागल्या त्या, काय सुद्धा सुसाना या खोकल्याने. भावा बहिणीनं मग शिरगाळती, मस्त प्रयत्न करते हसून खेळून राहायचं, हे करायचं, दुःख दूर मन करायचं, हे करायचं. पण कशाचं काय भावा बहिणीनं, 4:45 तीच चालूच आहे आपलं. एक बी दिवस तर भावा बहिणीनं माणसाचं एक दिवस दुखा खुपायला लागलं तर माणूस किती घायाळ होतंय, कसं होतंय, कुठं जावं कुठं नाही होतंय. आता मला तर तिशी दिवस तीच आहे, गारानं सारखं गुराळ तीच आहे आपलं, दुसरं गुराळच नाही. काय करायचं मग?
तर असो, जसं असल तसं. तर कसं आहे भावा बहिणीनं, करायचं आपला आनंद येस्त हे करायचं आपलं आपल्या जीवाला. तर एकदा काय आहे, मातीच्या आड गेलं म्हणजे काय माणसाचं खरं नाही भावा बहिणींनो. तर म्हणलं घ्या बोलून चालून, बोलत जावा, वरचे वर फोन हे करत जावा मला हे. तर भावा बहिणीनं करत्यात आपल्याला फोन बरं का, आपल्या पोरींना बी हाय काळजी आपली, करत्यात फोनवर विचारत्यात हे करत्यात. तर दोनच शब्द बाय बोलली, तवर तर मोबाईल झाला स्विच ऑफ. आता लावलाय चार्जिंगला, आता परत करेन मी. आता लावली मेहंदी बघा. मला म्हणली <coughs> आवे म्हणला, अगं ती कसली केस झाल्या ती तो कसली दिसतीच, सारं बुराळ्या बुराळ्यावाने केस झाल्यात. आणि हे मग भावा बहिणीनं म्या म्हणलं आता काय र करू, मी कामाला धंद्याला जात होते तेव्हा आणत होती मेहंदी ही लावत होती. आता म्हणलं तुला मागायला मला ब्या वाटतं बाबा, आणि तू म्हणशील सगळंच मी बघतोय हे करतोय आणि आणि हिला नटाय बी द्यावं हे करावं. तर म्हणलं नाही बाबा, कशाला मी काय म्हणते, असू दे म्हणलं, काय आता माझं ही झालंय का. तर मला म्हणलं अगं लाव मेहंदी, ती कसं दिसत्यात केस लय खराब झाल्या तुझी. मग भावा बहिणीनं तेव्हा का आवीनं मला मेहंदी आणून दिली दोन पुड्या, आणि मग लावली बघा मेहंदी. म्हणलं चांगली मेहंदी वाळू दे, चांगली मेहंदी वाळल्यावर करेन आंघोळ पांघोळ चांगली मी. आणि म्हणलं आज लिमगावचा बाजार आहे, तर तो मला म्हणतो दवाखान्यात चल. तर म्हणलं अरे तुझ्या गाडीचा हप्ता आला आणि मला भाऊ कशाला पैसे दवाखान्याला जात्याल पैसे, परत तुला हप्त्याला ह्याला कमी पडत्याल. तर म्हणला बाउन्स करायचा हप्ता. तर मी म्हणलं नको रे बाबा, परत दंड ही भरायला आपल्याकडे इतकं पैसे आहेत का. आणि म्हणलं ज्यादा पैसे दोन हप्त्याचं, आणि परत म्हणलं दंड काय बसल ती ही इतकं पैसे कुठनं तो आणशील. तर म्हणला अगं खाया प्याय बाजार हे नको आहे आणाय. तर म्हणलं नको बाबा, उपाशी राहाया येईल पण. आणि म्हणलं मला दवाखान्यात सुद्धा नको, मी कसं तरी सुचती, माझे मी रोजची रोज सुचते तसंच. तर म्हणलं तसंच सुशीन, ज्यावेळेस नाही मला पेलल हे त्यावेळेस तुला म्हणेन चल दवाखान्यात बाबा, लय मला जार झालाय. तर झाले जार मस्त, पण काय करायचं, तसाच आपला आधार द्यायचा, तसंच आपलं राहायचं. कशाला पोरांना तरी टेन्शन द्यायचंय. त्या हप्त्यासाठी इकडं तोंड खूप असतंय तिकडं खूप असतंय. आज तर कालच्या धरणं तर त्याला काम बी नाही भावा बहिणीनं, तेवढंच नसतं वय पैसे झालं आणि त्याचा हप्ता तरी गेला असता ही. तर कशाचं काय, त्याला बी आलंय टेन्शन.
आता काय करू म्हणतोय आहे मी. तर म्हणलं काय नको बाबा, आपण उपाशी राहू, पण त्या गाडीचा हप्ता जाऊ दे, नको डोक्याला टेन्शन. तर भावा बहिणीनं ती गाडी घेतल्यापासून तर त्याने किती बी काम केलं आणि काय बी केलं तरी काय त्याला पैसा वाटण्याला जायना. अहो त्याला हंड्रेड पॅन्टा सुद्धा नाहीत भावा बहिणीनं, काय सांगायचंय. हंड्रेड पॅन्टा आणाय गेला तर म्हणला हंड्रेड पॅन्टाला 500 रुपये घालवण्यापेक्षा अनेक माझ्या हप्त्याला कमी पडत्यात. तर मी म्हणलं आणल्या करा हंड्रेड पॅन्टा. तर म्हणला नाही अगं आहे, मला हप्त्याला पैसे कमी पडत्याल, मी गेलो दुकानात पण नाही घेतले, आलो तसंच. तर ह्या का भावा बहिणीनं असं केवढं मोठं ती लागलं या माग लचांड. तर म्या म्हणलं तुला नको म्हणलं होतं बाबा, मग सासवून सासवून एकदम निमं भरलं असतं, परत निम्या हप्तं भरलं असतं, तर आता थोडा पैसा भरायचा आहे का, अजून 2 वर्ष त्याला पैसे फेडायच्यात भावा बहिणीनं. तर म्या म्हणलं उन्हाळ्यात काम असतं नसतं, लय मोठा पश्चाताप झालाय बाबा. आणि हे म्हणलं माझं दुखणं बाहणं ही एक माझ्या मागं लागलंय. आणि म्हणलं तुला मदत ही मी जरी कामाला ही गेली असती, ही झालं असतं तरी मी म्हणलं असतं की मी बाजार ही घरात आणला असता, ही केलं असतं, तुझं तर आपलं हप्त्याला दिलं असतं पैसे, ही केलं असतं. तर भावा बहिणीनं कसं झालंय आता त्याच्यावर लोड पडायला लागलाय सगळा. म्हणजे घरातलं बी बघायचं, परत मग दवाखान्यात तरी दवाखान्याला असत्यात भावा बहिणीनं माझं पैसे. मी म्हणते मला नका कुणी देऊ, माझं मपलं काय असतील तेवढ्यातच बघा, तर नाही कोणाला मी त्रास देत.
आई, कालवण आहे का गं?
तर <coughs> कुठवर आपल्या मागं दवाखाना लागलाय, कुठवर काय, कुठवर दवाखान्यात घालवायचं पैसे भावा बहिणीनं. एक दिवस सुद्धा तब्येत ठीक नाही माझी. <coughs> तर पुन्हा म्हणली ये इकडं माझ्या इकडं आहे, तो आलती तर म्हणली आवे आवे करून गेली. म्हणली तुला क्लिअर केली असती, नीट केली असती. तर आता म्हणलं पूनम तुझं बी दुखणं तीच आहे आणि माझं बी तीच आहे. आणि म्हणलं तुलाच फरक पडा आणि मला कुठनं पडला असता. म्हणलं तुझ्या आधीपासनं मी तर खिदापती या. आणि मग तर कसं असतं भावा बहिणीनं, एका एकाचं नशीब असतं. एखाद्या डॉक्टरचा येतो बी गुण हे बी होतं, पुण्यवंत बी असतं. ते म्हणतात की भोग सरला सरता आणि औषध मिळालं पुरतं, असं काहीतरी असते म्हण बघा. मला तर काय म्हणा येईना, पण म्हणली आपलं कसं तरी. तर असो भावा बहिणींनो, जसा देव ठेवल तसं राहायचं. जसं काय नशिबात लिहिलेलं असेल ते चुकत नाही, त्याला पाठ द्यायची. मग काय करायचं.
सारखं लोकाला सांगून सांगून बी आपल्याला पश्चाताप होतोय. आणि ऐकणार माणसं काय म्हणायची की हिचं रोजचंच आहे गुराळ तीच, दुसरं नाहीच हिचं काय. आता भावा बहिणीनं आपल्याला होतंयच तर काय करायचं, कुठवर सोसावं, सोसाना झालंय मला. सकाळी तर पाणीसुद्धा मला भरू वाटाना, भांडीसुद्धा उचलू वाटाना, काय करायचं. पाणी बी रातचं सोडून देते ती आणि आपल्याला लय तकलीफ होते, उठू वाटत नाही. आणि असं वाटतं ते आवी बी दमून रमून येतो, कशाला त्याला उठवायचं हे, म्हणून भावा बहिणीनं तसं धरपडत सरपडत माझे मी भरते पाणी लवणी. काय करायचं, नाही जर पाण्याला उठावं हे करावं तर पाणी भेटत नाही. परत आपण लांब आपल्याला व्हायना जायना, लांब लांब पाणी आणायचं आणि डोक्यावर कुठवर पाणी वाहत बसायचं. आता लागला उन्हाळा, आपला जीव आपल्याला जड झालाय तर आणि पाणी लवणी कुठं बघायचं, म्हणून आपलं बसायचं जागत पाण्यासाठी. तर पाणी देत्यात सहाला सोडून बघा. तर आज भरलं बाया पाणी. तर भावा बहिणींनो, जेवण काय बनवलं मी तर का काय बनवल्यात आज केल्यात बघा चपात्या. आवे म्हणला चपात्याच करा ना, चपात्याच करा ना, तर चपात्या केल्यात आणि शेंगदाण्याचा मिरचू केलाय. तुम्ही काय काय बनवलंय नक्कीच आपल्याला कमेंटमध्ये सांगा.